जे सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे तोच, 50,000 पगार, त्याला 10-20 हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे तर त्यांनी कशात इन्व्हेस्ट करायचं?
जे लवकर सुरू करताय त्यांच्याकडे टाइम खूप चांगला आहे, त्यांनी इक्विटी म्युच्युअल फंडमधून एक्सपोजर घ्यावं आणि मोठ्या कालावधीसाठी गुंतवून मनाची तयारी करून ठेवावी. पहिला म्युच्युअल फंड म्हणून जर तुम्हाला निवडायचं असेल तर एक फ्लेक्झी कॅप फंड असतात मार्केटमध्ये. लॉंग टर्मची डेफिनेशन कमीत कमी 7 वर्ष.
म्युच्युअल फंड सिलेक्ट करताना काय गोष्टी बघितल्या पाहिजेत?
सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स मोजण्याची पद्धत काय आहे की बेंचमार्कच्या अगेन्स्ट तुम्हाला किती रिटर्न मिळाले. बेंचमार्क म्हणजे काय की समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर लार्ज कॅप स्टॉक्स असतील तर निफ्टी 50 किंवा निफ्टी 100 ने किती रिटर्न दिले आणि तुमच्या पोर्टफोलिओने किती रिटर्न दिले, तर 90% लोकांना हा आकडाच माहीत नसतो.
लोक म्हणतात की म्युच्युअल फंड बोरिंग आहे, स्टॉक्स खूप भारी असतात, वाय म्युच्युअल फंड्स?
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या मनामध्ये उद्या काय येणार आहे आणि तो आणखी काय नवीन करणार आहे. इक्विटी मार्केट हे फक्त अर्थशास्त्रावर नाही तर लोकांच्या इमोशन्सवर पण चालत असतं.
मुळात सिलेक्ट कसा करायचा म्युच्युअल फंड?
सगळ्यात पहिलं म्हणजे त्याचं फंड कोण मॅनेज करत आहे, फंड मॅनेजरचं ट्रॅक रेकॉर्ड काय, पास्ट परफॉर्मन्स जसाचा तसा रिपीट होत नाही हे जरी खरं असलं तरी पास्ट परफॉर्मन्स बरेचसं इंडिकेटर देतो. तुमचा फंड अंडर परफॉर्म करतोय किंवा तुमचा फंड पडलेला आहे तर हे बघून न घाबरता आपण हे आधी बघितलं पाहिजे की त्याचा रिस्पेक्टिव्ह बेंचमार्क किती पडलेला आहे आणि मग तुमचा फंड किती पडला, त्यानुसार ठरवा की हा फंड वाईट आहे की चांगला आहे.
तर मला ॲडवायझर खरंच गरज आहे का?
जगातले बेस्ट माइंड्स तुमच्यासाठी काम करतायत, त्यांना त्या पैशांची गुंतवणूक कशी करायची, ते पैसे ग्रो कसे करायचे हे त्यांना आपल्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने माहिती असतं. त्याला CEO बरोबर जाऊन बोलता येतं, त्याला फायनान्स मिनिस्टर बरोबर जाऊन बोलता येतं.
म्हणजे रिस्क टेकिंग कॅपेबिलिटी म्हणजे काय?
दोन क्षमता असतात, एक असतं फायनान्शियल ॲबिलिटी, मार्केट चढ उतार जरी झाले तरी मी गुंतवून राहू शकतो, आणि दुसरं असतं मानसिक ॲबिलिटी. काही लोक थोड्याही चढ उतारानंतर डिस्टर्ब होऊन ते पैसे काढून घेतात.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मला कळलं की कुठल्या कॅटेगरीतला म्युच्युअल फंड घ्यायचा, कुठल्या कंपनीकडनं घ्यायचा, कुठून घ्यायचा.